आता आपल्याला करायचं आहे आयब्रो डिफाईन. आता आयब्रो आपण काय करतोय, फास्ट मेकअप करतोय ना, मग काय करायचं हे बघा, आयशॅडो पॅलेटमध्ये असा एक डार्क ब्राऊन कलर घ्यायचा. हे बघा, असा डार्क ब्राऊन कलर घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला आयब्रो डिफायनर म्हणून वापरायचा आहे. फास्ट चाललोय त्याच्यामुळं जे पुढं हातात येईल त्याचा जुगाड करणं गरजेचं आहे, म्हणून मी हा एक ब्राऊन कलर घेतेय. हे बघा, आयब्रो डिफाईन करताना ना आपल्याला असं वाटतं की अरे बापल्या आपल्या आयब्रोज कशा आहेत, ब्लॅक आहेत, पण आपल्या आयब्रोज कधीच ब्लॅक नसतात, ती चुकी करायची नाही आहे. आयब्रो डिफाईन करताना कधी पण डार्क ब्राऊन कलर घ्यायचा आहे, ना की ब्लॅक. मग यातला डार्क ब्राऊन कलर कुठला आहे, मला हा वाटतो, किंवा हा दोन्ही मिक्स मी करू शकते हं? माझ्या आयब्रोच्या कलरच्या अकॉर्डिंग मी हे दोन्ही मिक्स करते आणि माझ्या आयब्रो डिफाईन करते. तशी माझा जास्त गरज नाही आहे, पण मी फक्त काय करते, एक शेप क्रिएट व्हावा म्हणून. प्रत्येक गोष्टीला पैसेच घालावे असं नसतं, आपल्याकडे खूप साऱ्या गोष्टी असतात ज्यातून आपण सगळं काम करू शकतो. फक्त ते प्रोडक्ट कुठ कुठ कुठले प्रोडक्ट कुठं वापरायचे ना हे आपल्याला समजलं पाहिजे. आपल्याला काय करायचं, एकदा असं ड्रॉ करून घ्यायचं आहे आणि आयब्रो डिफाईन कधीच डायरेक्ट स्टार्ट करायचं नाही आहे, मिडलपासनं तुम्हाला ड्रॉ करायचं आहे इथनं. ओके, आणि हा स्पुली आहे ना जो बॅकचा, त्याने तुम्हाला एक शार्प क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, तुम्ही जो रंग लावलाय ना तो तिथं इवन होऊन जातो. आता तुम्हाला मी ना माझ्या दोन्ही आयब्रोज मधला फरक दाखवते. आता तुम्ही माझ्या दोन्ही आयब्रोज मधला फरक बघा, ही थोडीशी शार्प वाटत असेल तुम्हाला ह्या ह्या आयब्रोजच्या बदले ही शार्प वाटत असेल. त्याच पद्धतीने तुम्हाला दुसरी पण आयब्रोज करून घ्यायची आहे. बरोबर मिडलपासनं शार्प जाऊन पुढे जायचंय तुम्हाला. ब्लॅक कलर कधीच डायरेक्ट वापरायचा नाहीये, तो तुम्हाला जर वापरायचा असेल तर एखाद्या ब्राऊन कलरमध्ये किंवा डार्क ब्राऊनमध्ये मिक्स करायचा आहे, तो पण खूप क्वांटिटी कमी घ्यायची आहे ब्लॅक रंगाची. आता आयब्रोज झालेत आपल्या डिफाईन. आपल्याला काय करायचं आहे, फास्टमध्ये आय मेकअप करायचा आहे. आय मेकअपसाठी मी काय करणार आहे, एक लायटर शेड घेणार आहे. लायटर कशासाठी, जो एक लाईट फिनिशिंग देईल. फास्टमध्ये तुम्हाला तुमचा आय मेकअप कंप्लीट करायचा आहे. मी एक लायटर शेड घेतलाय आणि मेकअप करताना ना, आय मेकअप करताना एक शेड घेतला ना तो सोबतच दोन्ही आईजवर गेला पाहिजे. तुम्ही काय करता कधी कधी आधी एक आय मेकअप करून घेता आणि मग दुसरा करता, पण तसं करू नका, कारण ना आपले ना कधी कधी शेड चेंज होऊ शकतात. हं, त्याच्यामुळे तुम्ही हा I eye makeup केला करायला घेतलाय ना तर हा आईज लगेच क्लिअर करायचा त्याच रंगाने, हे की नाही, म्हणजे तुमचे शेड चेंज होणार नाही. आणि आता मी जो ब्रश वापरते ना तो एक फ्लफी ब्रश आहे. मग त्याचे हे कसं आहे बघा, ब्रिसल्स थोडेसे मोठे आहेत, फ्लफी म्हणतात त्याला, फ्लफी ब्रश म्हणतात, जो आपण ब्लेंडिंगसाठी यूज करतो मोठ्या पार्टसाठी, आईजवरच्या मोठ्या पार्टसाठी. आता मग आईजचे मोठे पार्ट म्हणजे काय, हा आपला वरचा भाग आहे की नाही. आता मी काय केलंय, एक शेड लावून घेतलेला आहे. कुठल्या ब्रशने, हा ह्या ब्रशने. आता मी त्याच्यापेक्षा एक छोटू ब्रश घेणार, हे बघा की जो हा असेल, हम्म तो मला कुठे वापरायचा, फक्त आय आयलिडला. आणि मी जो रंग घेतला होता हा हा रंग घेतला होता ना, मग मी त्याच्यापेक्षा एक छोटासा डार्कर शेड घेणार आहे हा. आणि तो कुठे लावणार आहे मी, तुमच्या माझ्या फक्त लॅश लाईनच्या वरती. आता बघा हा रंग लावल्यानंतर आहे ना सेल्फ मेकअप करताना थोडासा इश्यू होतो बरं का, पण थोडंसं उघडून डोळे बंद करून तुम्हाला ते क्लीन करायचं आहे. दोन्ही जे रंग आहेत ना वरचा आणि खालचा, ते वेगवेगळे नाही दिसले पाहिजे. आय मेकअपमध्ये हे लक्षात ठेवायचं आहे. एक रंग कुठून सुरुवात झाला आणि कुठं संपलाय समजलं नाही पाहिजे. शेड त्याचे एकदम छान ब्लेंड झालं पाहिजे. हम्म. आता मी थोडं सॉफ्टच ठेवते. जेव्हा आपल्याला समोरासमोर कुणाच्या जायचं असतं ना त्यावेळेस कधी पण आहे ना सटल मेकअप करायचा, एकदम सोबर सिम्पल, जे छान वाटतं. आणि हाच रंग मी परत <clears throat> त्याच ब्रशने इथे लावणार आहे आयलिडला, आणि जो फ्लफी ब्रश आहे ना त्याने ब्लेंड करून घेते. दोन्ही जे शेड आहेत ना ते बॅलन्स झाले पाहिजेत. हा, एक छोट एक जास्त एक कमी असं नाही दिसलं पाहिजे, दोन्ही बॅलन्स करायचे आहेत तुम्हाला. आणि ब्लेंडिंग ब्रशने त्याला छान ब्लेंड करायचं आहे. हां, आता ना आपला आय मेकअप हा मी दोन शेडमध्ये केलेला आहे, एक लायटर आणि त्याच्यापेक्षा एक डार्कर, आणि मी निवडलेला आहे ब्राऊन कलर. तर ब्राऊन रंग हा आहे ना सगळ्या आउटफिटवर जातो आणि आपल्याला घाई झालेली असते, आपल्या डोक्यात पटकन येत नाही आता काय करावं काय करावं, अशा वेळेस आहे ना तुम्हाला ब्राऊन रंग वापरायचा आहे तुमच्या आईस मेकअपसाठी.